मिरजेत महापालिकेच्या शाळा क्रमांक सात मध्ये विद्यार्थ्यांना योगेंद्र थोरात यांच्याकडून गणवेश वाटप जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची उपस्थिती सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर सात मध्ये बालवाडी ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना गणवेश वाटप करण्यात आले यावेळी मान्यवरांचा सर्वप्रथम माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी शालाने रोप देऊन सत्कार केला महानगरपालिका गणवेश देते परंतु गणवेश दर्जेदार आणि मुलांच्या मापाचे नसल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने दरवर्षी मुलांना चांगल्या दर्जाचे ट्रॅक सूट आणि गणवेश देतात या शाळेमध्ये दे शिकणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना खाजगी इंग्लिश मिडियम स्कूलप्रमाणे फिलिंग द्यावे यासाठी दर्जेदार असे गणवेश माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून दिले जातात शाळा नंबर सात या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले हे गणवेश जन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते देण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि पालकांचीही लक्षणीय अशी उपस्थिती होती शाळा नंबर सात ही दोन हजार बावीस साली सुरू करण्यात आली पण या शाळेने आदर्श शाळा म्हणून दर्जा कमी वेळेत नावलौकिक मिळवल्याने नागरिकांनीही आपली मुले या शाळेत घातली आहेत तर योगेंद्र थोरात यांचे कौतुक करत समित कदम यांनी शाळेला जी काही मदत लागेल ती करण्याचे आश्वासन यावेळी दिले तसेच योगेंद्र थोरात यावेळी बोलताना म्हणाले की लवकरच सितार वाजवण्याचे क्लासेस देखील मुलांना सुरू करण्यात येणार आहेत जलतरण तलाव हा देखील मंजूर असून लवकरच त्याचे काम देखील सुरू होणार आहे तसेच प्रभागातील शाळा नंबर तेरा आणि शाळा नंबर वीस या ठिकाणी देखील विद्यार्थी विद्यार्थिनींना वही दप्तर आणि शालेय साहित्य देखील देण्यात आले आहे चांगली पिढी घडवणे हे माझे काम आहे बाकीची पिढी नष्ट करण्याच्या मार्गावर आहेत अशी टीका देखील यावेळी विरोधकांवर योगेंद्र थोरात यांनी केले तर यावेळी माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते कुरणे माजी सांगली स्वातीताई कारंडे संदीप सातपुते ज्येष्ठ पत्रकार के के जाधव वाहतूक साहेब पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे मुख्याध्यापक शहाजहान तांबोळी शिक्षक युवराज भुलबाण सर्व शिक्षक स्टाफ आणि पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते मुलांना ट्रॅकसूट आणि ज्या प्रकारे इंग्लिश मिडियमची मुलं गणवेश घालून जातात त्याचप्रमाणे आपल्या शाळेतर्फे दरवर्षी गणवेश आणि ट्रॅक सूट दिले जातात आज जवळजवळ चारशे पाच मुलांना ट्रॅकसूट आणि गणवेश वाटप करण्यात आलेला आहे आणि सगळ्या गणवेशाचा खर्च आम्ही करत असतो महापालिका कोणत्याही प्रकारे देत नाही आणि महापालिका जे डेस देते ते मुलांचे मापाचे नसतात मुलांना त्याच्यात आपला कॉन्फिडन्स कमी होतो कारण न्यू इंग्लिश स्कूलची मुलं जेव्हा ती मुलं बघतात की त्यांचे हायफाय कपडे हायफाय ट्रॅक सूट शूज बसेस तेव्हा मुलांचा कुठं इगो ठेवू नये म्हणून आम्ही गेली तीन वर्षे मुलांना कपडेही देतो आहे चांगलं शिक्षणही देतो आहे आणि विविध प्रकारचं शिक्षण असतं की याच्यात पाडे असतील शंभरपर्यंत दोन हाताने देणं असं आता मुलांना एक चांगलं ग्राउंड आहे मागं टर्फ कोर्ट मंजूर झाला आहे मुलांना लवकरच सितार वादनाचे क्लासेस पण चालू होत आहेत आणि एक जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग टँक तोही मुलांना या ऑक्टोंबर एंडपर्यंत मंजूर होईल आणि फक्त शाळा नंबर सातच नाही तेराच्या मुलांना ड्रेसेस आणि वया आणि आपण दप्तरं दिलेले आहेत शाळा नंबर वीसच्या मुलांना कपडे आणि हे दिलेलं आहे की मुलांचा कॉन्फिडन्स वाढ पिढी घडवली पाहिजे काही जण पिढी खतम करायच्या न आहेत कॅसिनो जुगार अड्डे असतील अशा प्रकारच्या व्यवस्था आज मी मिरज पोलिसांचा आभार मानेन की बरेच मोठ्या प्रमाणात नशाखोरी त्यांनी बंद करत आहे तर माझं सर्व नगरसेवकांना सामाजिक कार्यकर्त्यांना हे आव्हान असतं की आपण एक तर महिलांचा सन्मान केला पाहिजे आणि नवीन पिढीमध्ये आपण जागरूकता निर्माण केली पाहिजे आणि लहान लेकरं जे आपल्या परिसरात आहेत गोरगरिबांची ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताप्रमाणे आदेशाप्रमाणे त्यांना एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे नगरपालिकांच्या शाळांना ते आम्ही करतो आहे आणि याचा आम्हाला पूर्ण सांगतो